वैयक्तिक वादातून एका तरुणाची डोक्यात गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वडमुखवाडी परिसरात बुधवारी संध्याकाळी ही घटना घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यातील आरोपीमध्ये खेड तालुक्यातील एकाचा समावेश आहे. सदरची घटना वडमुखवाडी परिसरात घडल्याची माहिती समोर आली आहे. नितीन शंकर गिलबिले, वयवर्ष 37, राहणार वडमुखवाडी चरहोली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी अमित जीवन पठारे, वयवर्ष 35, राहणार पठारेमळा आणि विक्रांत ठाकूर, राहणार सोळू, तालुका खेड या दोघांवर संशय व्यक्त केला आहे. हे दोघेही गिलबिले यांचे परिचित असून घटनेनंतर फरार झालेत. बुधवारी सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान ब्लॅक रंगाच्या फॉर्च्युनर गाडी MH 14 LL 8900 मध्ये बसले असताना वैयक्तिक कारणावरून गिलबिले आणि त्यांचे मित्र यांच्यात वाद झाला. त्यातून रागाच्या भरात संशयितांनी गिलबिले यांच्या डोक्यावर जवळून गोळी झाडली. गोळी लागल्यानं गिलबिले यांचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक तपासात ही हत्या वैयक्तिक वादातून घडल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली असून दोन्ही संशयितांचा शोध सुरू आहे.